जातीय तेढ निर्माण करणाऱ्या नितेश राणेंविरुद्ध AIMIM व वंचित बहुजन आघाडीतर्फे साखरखेर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची मागणी. देशाची एकात्मता खंडित करून दंगल घडवण्याचा प्रयास करणाऱ्या नितेश राणेंना त्वरित अटक करावी. हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केल्याप्रकरणी त्यांच्या सभा व मोर्चांना परवानगी नाकारणे, पोलिसांचे मानसिक खच्चीकरण करणे, सामाजिक तेढ निर्माण करणे, दंगल घडवण्याचं षडयंत्र रचणे, पवित्र श्रद्धास्थान असलेल्या मशिदीमध्ये घुसून जीवे मारण्याची धमकी देण्याप्रकरणी साखरखेर्डा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे आदेशित करणे या प्रमुख मागण्यांसाठी हिंदू, मुस्लिम व दलित समाज बांधवांच्या वतीनं निवेदन देण्यात आले. मागण्यांची पूर्तता न झाल्यास हिंदू, मुस्लिम व दलित समाज बांधवांच्या वतीनं यापुढे साखरखेर्डा बंदची हाक देण्यात येईल, असा इशाराही निवेदनात देण्यात आलाय. साखरखेर्डा पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत महामहिम राष्ट्रपती, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना आज 6 सप्टेंबर रोजी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली. दिलेल्या निवेदनात नमूद आहे की महाराष्ट्र सकल हिंदू मोर्चांच्या माध्यमातून नितेश राणें सामाजिक तेढ निर्माण करत आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने हिंदू मुस्लिम वाद निर्माण झाला पाहिजे, दंगल घडली पाहिजे हा कुटील हेतू ठेवून नितेश राणें यांनी सुनियोजित कट कारस्थान रचलंय. मुस्लिमांना मशिदीत जाऊन चुन चुन के मारेंगे, पोलीस माझं काही वाकडं करू शकत नाहीत. सदर वक्तव्यामुळे सामाजिक दरी निर्माण होणार नाही, भीतीचं वातावरण निर्माण होणार नाही, देशात लोकशाही जिवंत आहे हा उदात्त संदेश सर्वसामान्यांना देण्याकरता नितेश राणें यांना अटक करा अशी मागणी केली आहे. निवेदन देताना AIMIMचे तालुका उपाध्यक्ष युनुस शाह, शहर अध्यक्ष असलम शाह, सचिव जुबेर पठाण, माजी सैनिक अर्जुन गवई, वंचितचे जिल्हा महासचिव विशाल गवई, त्रिभुवन गवई व मुस्लिम व दलित बांधवांसाठी उपस्थित होते. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी जुबेर शाह, साखरखेर्डा, बुलढाणा.
आंबेडकरांनी जो कायदा बनवलेला आहे त्या कायद्याचं उल्लंघन करून काही समाजकंटक दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं कार्य करतात. म्हणून या ठिकाणी संयुक्त वंचित बहुजन आघाडीचे आमचे जिल्ह्याचे महासचिव आदरणीय विशाल गवई आणि आमच्या सर्व टीमच्या वतीनं या ठिकाणी निवेदन देण्यात आलं की अशा समाजकंटकावर जे दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात त्यांच्यावर योग्य ती कारवाई व्हावी आणि त्यांचं पद रद्द करण्यात यावं, एवढीच वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं.